श्रीराम ज्यांचे नाव आहे, अयोध्या ज्यांचे धाम आहे, एक वचनी एक वाणी मर्यादा पुरुषोत्तम अशा रघुनंदनाला आमचा प्रणाम आहे. श्री स्वामी समर्थ. आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणजेच रामनवमी याच्याविषयी माहिती घेऊन आली आहे. रामाचे नाव घेता संकटे होई दूर, श्रद्धेने स्मरण करता लाभ होई भरपूर. रामनवमी हा हिंदू धर्मातील एक पवित्र सण आहे, जो भगवान श्रीराम यांच्या जन्मदिनी साजरा केला जातो. हा सण चैत्र शुद्ध नवमी या तिथीला येतो, जो चैत्र नवरात्राचा नववा दिवस असतो. भगवान श्रीराम हे विष्णूंचा सातवा अवतार मानले जातात आणि त्यांचा जन्म अयोध्येत राजा दशरथ व राणी कौशल्या यांच्या पोटी झाला. रामनवमी हा सण भारतातील अनेक भागांमध्ये भक्तिभावाने आणि मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. रामनवमीची एक पौराणिक कथाही आहे. श्रीरामांचा जन्म. रामायणानुसार राजा दशरथ आणि मोठ्या प्रयत्नानंतर संतान प्राप्ती होत नव्हती. त्यामुळे त्यांनी ऋष्यशृंग ऋषींच्या मार्गदर्शनाखाली पुत्रकामेष्टी यज्ञ केला. या यज्ञातून मिळालेल्या पायसाचा प्रसाद त्यांनी आपल्या तीन पत्नींना दिला. कौशल्या यांनी श्रीरामांना जन्म दिला, कैकेयी यांनी भरतला जन्म दिला, सुमित्रा यांनी लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांना जन्म दिला. श्रीरामांचा जन्म चैत्र महिन्यातील शुद्ध नवमीला पुनर्वसू नक्षत्रात आणि कर्क लग्नात झाला. रामनवमी साजरा करण्याची अनेक पद्धती आहेत. उपवास आणि पूजा. भक्त या दिवशी उपवास करतात. काही लोक पूर्ण उपवास करतात, तर काही फळ आणि दुग्धाहार घेतात. रामाचे भजन, रामायणाचे पठण आणि हवन केले जाते. मंदिरात श्रीरामांची पूजा केली जाते आणि महाआरती घेतली जाते. राम जन्मोत्सव सोहळा. रामलल्लाची मूर्ती पाण्यात ठेवली जाते. जन्माच्या क्षणी मंगलध्वनी आणि रामनामाचा गजर होतो. गंगाजल किंवा दुधाने रामलल्लाची मूर्ती अभिषेक केली जाते. शोभायात्रा आणि कीर्तन. अनेक ठिकाणी राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांच्या प्रतिमा घेऊन शोभायात्रा काढली जाते. रथयात्रा, भजन, कीर्तन आणि प्रवचन आयोजित केले जातात. रामराज्याभिषेक. काही ठिकाणी श्रीरामांच्या राज्याभिषेकाचे नाट्य स्वरूपात साजरीकरण केले जाते. रामराज्य म्हणजे सत्य, न्याय आणि धर्माचे आदर्श राज्य म्हणून ओळखले जाते. रामनवमीचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्वही तितकेच आहे. सत्य आणि धर्माचा विजय. रामनवमी हा सण सत्य आणि धर्माच्या विजयाचे प्रतीक आहे. श्रीराम हे मर्यादा पुरुषोत्तम म्हणून ओळखले जातात, कारण त्यांनी आपले संपूर्ण जीवन धर्म आणि सत्याच्या मार्गावर चालवले. रामनवमी आणि नवरात्र समाप्ती. चैत्र नवरात्राच्या नवव्या दिवशी रामनवमी येते. या दिवशी देवी दुर्गेची नवमी पूजन आणि श्रीरामांची पूजा एकत्र केली जाते.
हिंदू धर्मातील चार प्रमुख नवरात्रांपैकी एक चैत्र नवरात्र हे चार प्रमुख नवरात्रांपैकी एक आहे आणि त्याचा समारोप रामनवमीने होतो. रामनवमी काही विशेष ठिकाणी विशेष पद्धतीने साजरी होते. म्हणजेच अयोध्या हे उत्तर प्रदेशमध्ये आहे. श्रीरामांचे जन्मस्थान असल्यामुळे येथे भव्य उत्सव होतो. शरयू नदीत स्नान करून भक्त राम जन्मोत्सव सोहळा साजरा करतात. हजारो भक्त रामलल्लाच्या दर्शनासाठी येतात. रामेश्वरम, तामिळनाडू येथे श्रीरामांनी लंकेकडे जाण्यासाठी सेतू बांधला होता. रामेश्वरम मंदिरात विशेष पूजा आणि अभिषेक केले जातात. सीतामढी, बिहारमधील माता सीता यांचे जन्मस्थान म्हणून ओळखले जाणारे स्थळ रामनवमीच्या दिवशी गजबजलेले असते. भलचंद्रलम, तेलंगणातील येथील श्रीराम मंदिर प्रसिद्ध आहे आणि येथे रामनवमीच्या दिवशी मोठा उत्सव होतो. रामनवमीचे सांस्कृतिक महत्त्वही तितकेच मोठे आहे. नाट्यरूप रामायण. काही ठिकाणी रामलीला आयोजित केली जाते, ज्यामध्ये श्रीरामांच्या जीवनातील प्रमुख प्रसंगाचे नाट्यरूप सादर केले जाते. रामराज्याचा संदेश. रामराज्य म्हणजेच न्याय, समता आणि धार्मिक सौहार्दाचे प्रतीक आहे. रामनवमीच्या निमित्ताने लोकांनी श्रीरामाच्या गुणांचा स्वीकार करून आपले जीवन सद्गुणी करावे असा संदेश दिला जातो. एकात्मता आणि भक्तीचा महोत्सव. भारताच्या विविध भागात हा सण विविध प्रकारे साजरा केला जातो, त्यामुळे सामाजिक ऐक्यही वाढते. रामनवमीला करण्यात येणारे विशेष उपासनेचे प्रकार. राम नाम जप. श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र सतत जपला जातो. रामायण पारायण. वाल्मिकी रामायण, तुलसीदासांचे रामचरितमानस किंवा अन्य ग्रंथांचे पठण केले जाते. हवन आणि यज्ञ. काही ठिकाणी विशेष हवन आणि यज्ञ करून पवित्र वातावरण तयार केले जाते. रामनवमीची आधुनिक काळातील प्रासंगिकता. आजच्या काळात रामनवमी हा सण नीतिमत्ता, धर्मनिष्ठता आणि सामाजिक न्यायाचे प्रतीक मानला जातो. रामाचे जीवन हे कर्तव्य आणि त्यागाचे उत्तम उदाहरण आहे. या सणाच्या निमित्ताने सर्वांनी एकत्र येऊन समाजासाठी चांगले कार्य करावे असा संदेश दिला जातो. या माहितीतून इतकाच निष्कर्ष निघतो की रामनवमी हा सण केवळ एक धार्मिक उत्सव नसून जीवनातील आदर्श शिकवणारी परंपरा आहे. श्रीरामांचे चरित्र आपल्याला कर्तव्यपरायणता, धैर्य आणि न्यायप्रियता शिकवते. श्रीराम जय राम जय जय राम. तुम्हाला रामनवमीच्या हार्दिक हार्दिक व मनापासून शुभेच्छा. अशाच नवनवीन सणांच्या माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. कमेंटमध्ये श्रीराम लिहायला विसरू नका.